रचनेनुसार याद्या प्रसिद्ध झाल्या आणि त्याच्यामध्ये तेरा दहा दोन हजार पंचवीस हा आक्षेपचा शेवटचा दिवस होता. त्यानुसार गावातील शहरातील सर्वांनी ऑब्जेक्शन घेतले. त्यानंतर आणखी तारीख वाढून त्याची सतरा तारखेपर्यंत मुदतवाढ त्याला मिळाली. त्या विविध त्या तारखेच्या अंदर सर्व चांदूर रेल्वे शहरातील सामाजिक कार्यकर्ते आणि त्या संबंधित प्रभागात राहणारे सर्व रहिवासी आणि संबंधित चांदूर रेल्वे शहरातील सर्व जनसेवक जे जे त्यांच्या प्रभागातले या प्रभागातले नाव त्या प्रभागात गेलेले होते ते सर्व त्याचे ऑब्जेक्शन टाकले. चांदूर रेल्वे शहरामध्ये एकंदरीत वीस प्रभाग आहे. वीसही प्रभागामध्ये संपूर्ण प्रभागातली नावे तोडमोड झाली आहे. या प्रभागातली त्या प्रभागात, त्या प्रभागातली त्या प्रभागात, या प्रभागातली गल्ली त्या प्रभाग, प्रभाग रचनेनुसार जे जे त्यांनी पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण असा प्रभाग रचनेचा हद्दीचा एक प्रारूप वर्णन तयार केलेलं होतं, जी यादी नगर परिषदच्या बोर्डावर लावली होती, त्याप्रमाणे कुठल्याही प्रभागामध्ये ती नावं त्या त्या प्रभागामध्ये नाही, या प्रभागातून त्या प्रभागात सर्वांनी गेली, सर्वांनी तक्रारी टाकल्या. तक्रारी टाकल्यानंतर संबंधित बी एल ओ, संबंधित मतदार अधिकारी, संबंधित मतदान अधिकारी जो आहे त्या घेतलं नाही.
माझा फोटो आला पाहिजे
नकाशा यादी दुर्लक्षपणा करा, बेजबाबदारपणा, संबंधित बी एल ओ, संबंधित मतदार तो अधिकारी, संबंधित प्राधिकृत अधिकारी या सर्वांनी यामध्ये केलेला घोळ आहे. त्या घोळासंदर्भात आज आपण पत्रकार परिषद घेतलेली आहे. दिशा आहे, पूर्व दिशामध्ये सर्वे क्रमांक बहात्तरचे उत्तर पूर्व कोपऱ्यापासून बहात्तर सत्तर एकोणसत्तरचे पूर्व सीमेपासून नाल्यापर्यंत व पुढे सर्वे क्रमांक एकोणसत्तर, एकोणसत्तर म्हणजे निलेश विश्वकर्मा यांच्या घरापासून पूर्व कोपऱ्यापासून दुर्लक्षितपणा होऊ शकते. पण असं असताना दिलेल्या वेळेत आपण ऑब्जेक्शन घेतलं, तक्रारी दिल्या, आक्षेप घेतला, असं असताना संबंधित प्राधिकृत अधिकाऱ्यांनी ते नाव जोडून घ्यायला पाहिजे. परंतु त्यांनी हो म्हटलं, तिथं आले, यांना विचारलं, स्वतः यांना विचारलं का तुमचे नाव कुठं पाहिजे, आम्ही प्रभाग क्रमांक एक मध्ये आतापर्यंत होतो म्हणे, तीन टर्म पासून म्हणजे आमचं प्रभाग क्रमांक एक मध्ये जे आहे त्याच्यातच आमचं टाका, आमचं प्रभाग क्रमांक दोन मध्ये पाहिजे नाही. एवढं सारं करू नये, त्यांनी प्रभाग क्रमांक दोन मध्ये संबंधित नाव जोडून घेतलं.
समाधान कॉलनीचा भाग आहे हा पूर्वीपासून एकमध्ये होता आणि आता दोनमध्ये जोडला गेला. त्याच्यानंतर ते अधिकारी बी एल ओ वगैरे आमची चौकशी करायला आले, आमच्या वार्डची चौकशी करायला. आमच्या समाधान कॉलनीच्या लेटर पॅडवर आम्ही कंप्लेंट केली की हे जे आमचे बत्तीस पन्नास साठ जे वोटर आहे ते प्रभाग क्रमांक एकमध्येच राहण्यात ठेवण्यात यावे, याचा असं आम्ही विनंती अर्ज केला. त्याच्या जे कारवाई करता ते आले, आमच्या सगळ्यांचे बयान घेतले आणि विशेष म्हणजे आता कारवाई केल्यानंतर माझ्या घरात, माझ्या एकाच घरात, एकाच कुटुंबात माझ्या मुलीचं नाव एकमध्ये आहे आणि मला तो आम्ही तीन चार जण दोनमध्ये आहे.
बंडूभाऊची लेखी लेखी विजय कुमार जयस्वालच्या नावाने दिली, कामरान बजाजच्या नावाने दिली.
हे तक्रार देऊन तुमचं नाव आलं नाही.
नाही, आम्ही पूर्ण जणांनी दिलेला समाधान कॉलनीचा नाव आणि आमचं लेटर पॅडच आहे
असं असताना फक्त विजय कुमार जयस्वालच्या घरचे दोन मतं घेतले प्रभाग क्रमांक एक मध्ये, पुऱ्या रोडचे आमच्या तिकडच्या पलीकडचे.
पण टहलराम बजाजचे वोट अजिबात प्रभाग क्रमांक एक मध्ये घेतले, प्रभाग क्रमांक दोन मध्ये वळती
समाधान गृहनिर्माण संस्था कॉलनी
नाही, आता हे तसं तुम्ही आता तक्रार
केले.
आम्हाला मान समाज ना, ते आल्यानंतर त्यांनी मला दोन मध्ये टाकलं आणि माझ्या मुलीला वगैरे एक मध्ये टाकलं.
आहे ना, आहे ना, त्याच्यात ते क्रमांकानुसारच असते ते.
एकाच घरात. म्हणजे हा घोळच आहे ना.
यादी आहे ना, आहे नाव पूर्ण यादी दिली आहे नाव, तक्रार तक्रारीमध्ये यादी पीडीएफ मिळाला, त्याच्यात ते की डाउनलोड होईनी अकरा साडे अकरा बारा वाजता मी डाउनलोड केल्यानंतर याद्या काढल्या प्रभाग क्रमांक एक आणि प्रभाग क्रमांक दोनची.
आणि असंच भाऊ विकास.
तर मी म्हटलं आपण टाकलेले ऑब्जेक्शन आले काय, तर पाहिले प्रभाग क्रमांक एक मध्ये नाव दिसले, नंतर प्रभाग क्रमांक दोनची यादी पाहिली, प्रभाग क्रमांक दोन मध्ये ते सर्व नाव दिसले. त्यात सर्व याद्या उपलब्ध करून देतो म्हणे.
एका घंट्यात देतो.
मग म्हटलं आता कुठून करून देता, नाही म्हणे मग तुमच्या ह्याच्यात पीडीएफ पाठवलं. तर मग आठही वाजले, नऊ वाजले, नऊ वाजता मग मी अजून फोन लावला. म्हटलं साहेब, म्हटलं तुम्ही म्हटलं शितो शितो कोणाला दोन वाजता लावायला पाहिजे, म्हटलं आम्ही आता त्याच्या तक्रार घेऊ का, म्हटलं यादी लावायच्या संदर्भात उत्सुकता शिगेला पोचली आहे म्हटलं आमची, का बा जे जे नावं आम्ही टाकलेले होते ते आले का नाही आले बा, तर तुम्ही ते मग त्यांनी मला नऊ सव्वा नऊ वाजता ते पाठवलं. पाठवलं तर मग एक दीड घंटा तर माझे डाउनलोड करण्यात ते झालं, जमेच नाही ते कसं तरी. मग एका पोरशन टाकले होते. उदाहरणार्थ आता माझ्या माझ्या घरामागे एक घर आहे प्रमिला सुधाकर कोरडे, तिचं ऑब्जेक्शन टाकलं, तिचं नाव माझ्या घरामागे थेट माझ्या घरामागची तिथं आलं नाही. माझ्या घराच्याच लाईनीत समोर गवकाराचं याच्या श्रीखंडेच्या घराला गवकर आहे, तिच्या पोराचं नाव टाकलं होतं ऑब्जेक्शन, पोराचं नाव आलं आणि आई वडिलाचं नाव आलं नाही, त्याचा प्रभाग क्रमांक सातमध्ये गेलं. म्हणजे माझ्या प्रभागातले नाव एकंदरीत दीडशे ते दोनशे नावाची अफरातफर झाली. त्याच्यानंतर पनपालिया विचयित केंद्रापासून ते महारुद्र मंदिरापर्यंत जी पुरी साठ सत्तरची लाईन त्यांनी प्रभाग क्रमांक चार मध्ये जोडली होती, त्याचंही मी ऑब्जेक्शन टाकलं. त्याच्यामध्ये चांडक यांच्या घरापासून, नागोशे यांच्या घरापासून, पनपाले यांच्या घरापासून, देवशंकर विश्वकर्मा यांच्या घरापासून तर त्या ओझरकर भर यांच्या घरापर्यंत असे पासष्ट ते सत्तर नावं दुसऱ्या प्रभागात गेली होती, ते नाव त्यांनी आणले. पण आता हे नाव त्यांनी या प्रभागात असून या प्रभागात त्यांनी आणले नाही. आणि काही काही नाव एकट दुक्कट असे नाव टाकलेले ते आले, बाकी त्याच्या घरचे आले नाही. म्हणजे काही अर्धे नाव या प्रभागात, अर्धे नाव त्या प्रभागात. ऑब्जेक्शन टाकलं ना, ऑब्जेक्शन टाकले तर ऑब्जेक्शन तर एक तर खारीज म्हणून तुम्ही करायला पाहिजे किंवा ते ऑब्जेक्शन घ्यायला पाहिजे. आता मी टाकलेल्या तक्रारीवर मी रीतसर माझा मोबाईल नंबर दिला, माझ्या नावाची तक्रार टाकली, मला कुठल्याही प्रकारची त्याची झालेल्या तक्रारची शहानिशा काय झालं त्याची माहिती मला देण्यात आली नाही. माझी काही तक्रार चुकीची असू शकते तर माझी खारीज झाली मला मान्य आहे, पण काही काही माझ्या तक्रारी अशा झाल्या माझ्या प्रभागात. उदाहरणार्थ परेल बजाज बाबलावाला माझ्या प्रभागात धनराज नगरात कितीतरी वर्षापासून तुम्हाला माहिती असू शकते, तर धनराज नगरात तीस पस्तीस पंचवीस पंचवीस तीस वर्षापासून त्याचं घर आहे. त्याच्यानंतर कुर्रा रोडवर पालुशेठ जो मोटवानी होता त्याचे घर आहे. या दोन्ही घराच्या संबंधात मिळून तीस वोटं होते, तीसही वोटं ते प्रभाग क्रमांक तीन मध्ये गेले होते. मग मी त्याची तक्रार टाकली, तक्रार टाकल्यानंतर हे तिथं शहानिशासाठी गेले. आता यांचं काय म्हणणं पडलं, ज्याचं घर ज्या एरियात आम्हाला दिसन स्थळ पाहणी करताना आम्हाला कोणा काही सांगू तर आम्ही तिथंच टाकतो असं यांचं म्हणणं होतं.
हम्म, सेक्शन
म्हटलं तुम्ही काही करा, आम्ही तक्रारी दिल्या आहे, तुम्ही तुमच्या मतानं तुम्ही सॉल्व्ह करा. मग ते तिथं गेले त्याले, त्याच्यात पण संबंधित एक जण आला हस्तक्षेप करायला का नाही हे त्याच प्रभागात राहू द्या.
मग संबंधित त्याच्या त्यानं ते त्यानं त्या प्रभागात तीस नावं असे त्याच प्रभागात त्यांनी प्रभाग क्रमांक तीन मध्ये समजा मी ऑब्जेक्शन घेतलेले ठेवले. अशा मग अशा प्रकारचा तुम्ही तिथं तो फॉर्म्युला जर तिथं वापरून राहिले तुम्ही का त्या प्रभागात त्यांचं घर आहे म्हणून त्यांचे नाव म्हणजे त्या त्यानं म्हटलं का बा तिकडे नाव पाहिजे तर तिकडे ठेवलं, मग त्या प्रभागात घर असताना त्याचं नाव होत नाही. मग बाकी जणांचे त्या प्रभागात ना टहल राम बजाजचे घर, तिथं नऊ वोट आहे टहल राम बजाजचे कुर्या रोडवरचे, जिथे विजय कुमार जयस्वालचं घर आहे. मग ते पूर्ण मी तक्रार टाकली तर त्यातले दोनच नाव दिले, विजय कुमार जयस्वाल आणि त्यांच्या घरचीचं नाव. आणि त्या टहलराम बजाजची आठ ते नऊ वोटं त्यांनी प्रभाग क्रमांक दोन मध्ये घातलं. मग हा कोणता न्याय दिला त्यानं? ती श नावाच्या शक्तीने याच्यामध्ये शिरकाव केला आहे आणि त्यानं त्यामध्ये त्या नावाला प्रभाग क्रमांक एक मध्ये वापसच नाही गेलं पाहिजे, दोन एक मध्ये वापसच नाही गेलं पाहिजे. अशा प्रकारचे संबंधित श नावाची शक्ती म्हणजे नगर परिषदचे कर्मचारी, बी एल ओ हे होऊ शकते, अजूनही कोणी होऊ शकते. कारण का एवढी मोठी तक्रार केल्यानंतर हा राजकीय हस्तक्षेप
कोणी कोणी राजकीय हस्तक्षेप
तर हे फक्त त्या
निवडणूक आयोगाचे ते कर्मचारी आहे नाही, आपले स्थानिक कर्मचारी, नगर परिषदचे कर्मचारी, त्या कारण निवडणूक आयोगाचा याच्यात कुठला फरक? निवडणूक आयोगाला काय माहित आहे का एकनाथ कानतोडेचं नाव तिथं तो एकनाथ कानतोडे बच्चू वानरेला वोट देते म्हणून, किंवा तो क्ष नावाचा व्यक्ती ह्या या पार्टीने.
नाही, स्थानिक स्थानिक हस्तक्षेप आहे ना.
आता या दोनशे तेवीस मध्ये सर दोनशे तेवीस मध्ये मी तक्रार टाकली, जरुरी आहे का दोनशे तेवीस बच्चू वानरेलाच वोट देते?
नाही नाही नाही, तसं नाही, तसं नाही.
परंतु त्याच्यात असं झालं का दोनशे तेवीसच पुरेच्या पुरे वोट, पुरी तक्रार मी टाकली, माझ्या प्रभागामधून एकाही काँग्रेसवाल्याची तक्रार एकाही मताची आली नाही. मग ते मतं कोणाची असू शकते? आता आपल्याला लिस्ट पाहिल्यावर माहीत पडते. अरे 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 तक्रार आम्ही केली, आम्ही त्यांच्या दिली, त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना नाही केलं ना, मग त्या अधिकाऱ्यावर कारवाई व्हायला पाहिजे ना.
हो ना, मग मग इथं तुमचं सत्ता आहे ना, तुमचं सगळं मग
नगर परिषद निवडणुकीच्या कामात त्यांनी दिरंगाई बेजबाबदारपणा केला, त्यामुळे कर्तव्यात कसूर केली त्यांनी, तर त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे.
बच्चू भाऊ मी केलेल्या ऑब्जेक्शन.
साठी लावलाय तो सेक्शन ॲड्रेस होता इंदिरानगर ते शिरसगाव रोड. इंदिरानगर ते शिरसगाव रोड त्यांनी काय केलं, प्रभाग क्रमांक दोन मध्ये इंदिरानगर हा भाग येते, त्यांनी इंदिरानगरचा आणि शिरसगाव रोडचा जेवढे वोटर होते ते सगळे त्याच्यामध्ये समाविष्ट करून टाकले. मग त्यांना हे समजून सांगितलं का मॅडम इंदिरानगर ते शिरसगाव रोड हा मोघम ॲड्रेस आहे, हा अपूर्ण आहे. पहिले कसं होतं, बँक कॉलनी, त्याच्यानंतर मंगलमूर्ती नगर, राधानगर हे एरिया होते, पण त्याला नाव नव्हते. सेक्शन ॲड्रेस फक्त इंदिरानगर ते शिरसगाव रोड असाच दिला जात होता. आता गुड्डू भाऊचं नाव आहे, त्यांच्या नावासमोर काय आहे, इंदिरानगर ते शिरसगाव रोड, फक्त इंदिरानगर नाही आहे.
प्रभागातल्या लोकांची तक्रार आणि त्यांची सेपरेट सेपरेट तक्रार जी भाऊची भाऊ मध्येची टाकली ना, तशा बच्चू भाऊ मध्येची टाकली तशा पद्धतीची
मग इंदिरानगर ते शिरसगाव रोडमध्ये जेवढे वोटर आहे ते वोटर कोणत्या कोणत्या प्रभागामध्ये त्या बाउंड्र्या डिवाइड केलेल्या आहे ते मोका पाहणी करून त्यांना तिथं समाविष्ट करणं होते, हे त्यांनी त्या पहिल्या ह्याच्यात केलं नाही, म्हणून दोनशे अडतीसचा घोळ आमच्या ह्याच्यामध्ये निघाला. टोटल यादी बनली होती एकवीसशे एकची प्रारूप यादी. आज ऑब्जेक्शन क्लिअर झाल्यानंतर त्याची यादी जे फायनल प्रसिद्धी झाली आता अंतिम, तर सोळाशे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशीची बनली. हा फरक निघाला ना.
पहिले.
नकाशा मॅडम, नकाशावर ऑब्जेक्शन घ्यायचा मॅडम विषयच नाही ना. जेव्हा जेव्हा स्पष्ट स्पष्ट तुम्ही पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण इथले एखाद्याचा जर एखाद्याचा जर म्हटलं वीस एकवीसशे स्क्वेअर फूट प्लॉट आहे म्हटलं, त्या एकवीसशे स्क्वेअर फूटची प्लॉटची त्यानं खरेदी केल्यावर म्हटलं तुम्ही त्याच्यातला काही दोन दीडशे दोनशे स्क्वेअर फूटचा भाग दुसऱ्याला देणार आहे का तुम्ही? तो त्याच्याच याच्यात राहणार, त्याचं लेआउट कंपाऊंड त्याच्यातच एकवीसशे स्क्वेअर फूटच्या याच्यातच बांधणार आहे तो. का एवढा भाग असा सोडून देणार नाही रे, घेरबा तू वापर तिकडे.
नाही, याच्यामध्ये काय करायला पाहिजे होतं त्यांनी, जेव्हा तुम्ही दुरुस्ती केल्यानंतर ती यादी तुमच्या म्हणजे नगरपालिकेच्या याच्यावर म्हणजे लावायला पाहिजे, बोर्डवर लावायला पाहिजे आणि त्याच्यानंतर पुन्हा त्यांनी वेळ द्यायला पाहिजे की त्याला दोन दिवस.
हा, संबंधित ज्यांना घेतलेल्या तक्रारी
प्रॉपरली केलं नाही.
ही पहिले ती दिली ना सतराच्या ऐवजी तुम्ही तुमची तारीख सतरा डिक्लेअर करा, पण पुन्हा लावून ते करायला पाहिजे होतं, लावली नाही
पुन्हा करा. लावली नाही.
आणि याला बीएलओ दोषी नाही आहे, यांनी यादी ओळखायला तो प्रॉब्लेम
नाही आता.
जे लोकशाही, जे संविधानानं जे काही अधिकार दिले आहे प्रत्येक गोष्टीसाठी डॉक्टर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरने एक आपलं ज्याच्यावर संपूर्ण भारत चालते ज्या संविधानावर, त्या संविधानानं दिलेल्या नागरिकांच्या दिलेल्या मला दिलेल्या शक्तीनुसार मी जे आंदोलनाचा जो बडगा उगा उगारला पाहिजे, आंदोलनाच्या मार्फत कोणतंही कार्य अर्ज दिल्याने होत नाही, आंदोलन करावं लागते, आंदोलन केल्यानंतर होते. मी आंदोलन करणार आहे, आंदोलन केल्यानंतर मला त्याच्यात जे काही लेखी स्वरूपाचं उत्तर देणार आहे, समाविष्ट करतो म्हटलं तर मला कोर्टात जायची गरजच नाही.
नाही, बरोबर
आणि त्यानं जर नाही समाविष्ट केले तर मग मी कोर्टात चार तारखेनंतर समोरचा विषय मी कोर्टात मी तो जाणारच आहे, कोर्टात जाच लागणार. कारण का विषय असा आहे का एका मतानं एखादा उमेदवार पडतो तेव्हा उद्ध्वस्त होतो, त्याची पाच वर्ष जिंदगीने पूर्ण त्याचं जीवन बर्बाद होऊन जाते. गेल्या दोन हजार सोळा नंतर म्हणजे अकराला निवडणूक झाली नगर परिषदची सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सोळा पर्यंत होती. दोन हजार सोळा पासून तर दोन हजार पंचवीस पर्यंत हे चार म्हणजे जवळपास चार वर्ष म्हणजे एक टर्म वाया गेल्यासारखा गेला. संपूर्ण जनसेवकायचा नगरसेवकायचा जे आस लावून बसले होते, हे झाल्यानंतर एवढा मोठा जर यांनी घोळ केला आणि एवढे जर मतं संबंधित मतं एवढे साठ सत्तर मतं दुसऱ्या भागात जर नेऊन टाकले तर त्या संबंधित एखादा कोणता कॅन्डिडेट असला तर एका मतानं त्याला घरी बसावं लागते, त्याचं जीवन उद्ध्वस्त होते.
मोठा पट्टा आहे.
म्हणजे जे दहा पंधरा वीस वर्ष मग गेला उद्ध्वस्त झाला बिचारा कोणी असं. आता एखादा माझ्या जागा दुसरा कोणी व्यक्ती राहू शकते, असा होऊ शकते ना. आता एक शेहेचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस एवढे मोठे मतं होऊन राहिले तर लय मोठा विषय आहे ना. समाधान कॉलनीचा भाग त्यांनी प्रभाग क्रमांक दोन ला जोडला गेला. आम्ही या याद्या प्रसिद्ध होतात, प्रारूप याद्या प्रसिद्ध होत्यात, आम्ही सर्व याद्यांची तपासणी केली. तपासणी करता आम्हाला आढळले की आमच्या प्रभाग क्रमांक एक मधले नाव प्रभाग क्रमांक दोन मध्ये जोडले गेले. संबंधित मग आम्ही तक्रारी टाकल्या. उदाहरणार्थ बंडूभाऊ भुते यांची तक्रार, विनयकुमार मुंदडा त्या एरियात परिसरात राहणाऱ्याची सर्वांच्या आम्ही तिथं तक्रारी टाकल्या. तक्रारी टाकल्यानंतर आम्ही त्यांना